रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृतीसाठी शहरातून काढण्यात आली वॉकेथॉन रॅली. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय तथा उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अंतर्गत अठरा जानेवारीपासून सुरू झालेल्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत हेल्मेटचा वापर करा, कोणतेही वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर करू नका, रस्त्याचे नियम पाळा, यासह मॉर्निंग वॉक किंवा रस्त्याच्या बाजूने चालत असताना पूर्वी आपण डाव्या बाजूने चालत होतो, आता वॉकिंग करत असताना तसेच रस्त्यावरून जात असताना आपण उजव्या बाजूने चालावे याकरिता वॉक टू राईट साईड या संदर्भात जनतेमध्ये जनजागृती व्हावी याकरिता आज बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक येथून वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संजय गायकवाड यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे व आर टी ओ विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आमदार संजय गायकवाड यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. ही रॅली जयस्तंभ चौक मार्गे कारंजा चौक तथा जिल्हाधिकारी कार्यालय येथून मार्गस्थ होत या रॅलीचा समारोप जयस्तंभ चौक येथील गांधी भवन परिसरात करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने scout guide, N C C तथा आर टीचे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी देखील या राईट टू वॉक या जनजागृतीपर वॉकेथॉनमध्ये सहभागी झाले होते. यावेळी आर टी ओ विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर, आज अ, काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने?
अ, रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणातर्फे वॉकेथॉन आयो आयोजित करण्यात आलेला आहे. या वॉकेथॉनचा उद्देश अ, म्हणजे अ, रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याचा प्रचार प्रसार करणे. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावरती चालत असताना उजव्या बाजूने चालावे. अ, त्याचसोबत अ, अ, आपण ज्यावेळेस सकाळचं अ, पहाटेचं चालतो तर त्यावेळी अ, भडक रंगाचे अ, किंवा रिफ्लेक्टिव्ह कपडे घालावेत, जेणेकरून आपण अ, वाहनांना वाहनधारकांना दिसून येतात आणि त्यामुळे होणारे अपघात टळतील.
आज वॉकेथॉनचा उद्देश काय नेमका?
वॉकीथॉनचा उद्देश असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून आपले कायदे सुरू झाले, आपण सर्वांना डाव्या हाताने चालायला शिकतो, परंतु डाव्या हाताने चालताना मागून येणारी गाडी उडवते, अनेकांचे जीव जातात, प्राण जातात. सकाळी वॉकिंग करणाऱ्याचे, रनिंग करणाऱ्यांचे अपघात होतात आणि त्याच्यामुळे आता लेफ्ट न चालता राईटने आपण चाललं पाहिजे, जेणेकरून येणारी गाडी दिसली पाहिजे. याचा प्रचार प्रसार व्हावा हा याच्या मागचा उद्देश या ठिकाणचा आहे आणि म्हणून वॉकीथॉनचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.